अशी जोरदार मागणी इथल्या स्थानिकांनी केली होती, तर एका विशिष्ट वर्गाने याला विरोधही केला होता आणि त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने दादर येथील कबूतरखान्यासंदर्भात यासह इतर जे मुंबईमधील कबूतरखाने आहेत याबद्दल एक मोठा निर्णय दिला, तो म्हणजे कबूतरखाने हे दुसरीकडे स्थलांतरित करण्यात यावं कबुतरांचं असं म्हणण्यात आलेलं होतं. यासह कबूतरखाना हा दादरचा बंद करण्यात यावा असं देखील कोर्टाकडून आदेश मिळाल्यानंतर मुंबई महानगरपालिकेने या संदर्भात अंमलबजावणी करण्यास सुरुवात केली होती. मात्र या ठिकाणी विरोध होताना आपल्याला पाहायला मिळतोय. काही दिवसांपूर्वी इथे कबूतरखान्याला ताडपत्री लावण्यात आलेली होती, मात्र ही ताडपत्री आता उखडून काढण्यात आलेली आहे. आपण पाहतोय की कशा प्रकारे इथे अनेक महिला जमा झालेल्या आहेत आणि त्यांनी हा संपूर्ण जो आहे शेड लावण्यात आलेला होता या कबूतरखान्याला, तो उखडून काढला असल्याचं पाहायला मिळत आहे. अद्यापही अशीच परिस्थिती इथे पाहायला मिळते, तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त असेल किंवा अनेक जे आहे येथे नागरिक रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळतात. कबूतरखाना बंद करण्यात येऊ नये अशी त्यांची मागणी आहे आणि त्यांनी कबूतरखाना बंद करण्यास कडाडून विरोध केलेला आहे. कबुतरांमुळे श्वसनाचे आजार उद्भवतात, त्यांच्या विष्ठेमुळे प्रदूषण होतं असा अहवाल जो आहे कोर्टामध्ये सादर करण्यात आला होता आणि त्यानंतर कबूतरखान्यासंदर्भात एक विशेष जे आहे आपण पाहिलं तर कबुतरांची दुसरीकडे सोय करण्यात यावी असं बोलण्यात आलं होतं. मात्र या संपूर्ण जे आहे प्रकरणानंतर आता मुंबईमधील आपण पाहतोय सामाजिक आणि धार्मिक वातावरण हे तणावात्मक झालेलं असल्याचं दिसून येतंय. सध्या दादर येथील कबूतरखान्याची ही संपूर्ण दृश्य आहेत. अनेक जे आहेत रहिवासी येथील जे स्थानिक आहे हे रस्त्यावर उतरलेले आहेत आणि कबूतरखाना बंद करू नये अशी मागणी ते करतायत. आपण पाहतोय ही कबूतरखान्याच्या आतमधील दृश्य आहे. नेहमीप्रमाणे इथे कबूतर येतात आणि जे आहे धान्य इथे त्यांना टाकलं जातं आणि त्यानंतर पाहिलं तर असंख्य कबुतरांचं या ठिकाणी वास्तव्य देखील आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र या संपूर्ण प्रकरणानंतर आता दादर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात तणावात्मक परिस्थिती निर्माण झालेली आहे. रस्त्यावर अनेक जण उतरून कबूतरखाना बंद करू नये अशी मागणी करतायत आणि इथे पोलीस बंदोबस्तही चोख तैनात करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय परिस्थिती अतिशय चिघळली असल्याचं दिसून येत आहे आणि त्यामुळे हा आता प्रकार हे आता ही घडामोड नेमकं कुठपर्यंत टोक गाठते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नेमकं प्रकरण काय पुन्हा एकदा समजून घेऊया. कबुतरांमुळे आरोग्याला जे आहे धोका निर्माण होतो आणि कबुतरांच्या विषयामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं असं येथील काही दादरमधील स्थानिक आहेत, रहिवासी आहेत त्यांनी म्हटलेलं होतं आणि त्यानुसार दादर येथील कबूतरखाना बंद करण्यात यावा अशी त्यांची मागणी होती. मात्र एका दुसऱ्या विशिष्ट ग्रुप आपण पाहिलं तर ग्रुपने याला विरोध केला होता, एका विशिष्ट गटाने याला विरोध केला होता आणि त्यानंतर दादर येथील कबूतरखाना बंद करण्यात येऊ नये अशी त्यांची मागणी होती. मात्र मुंबई उच्च न्यायालयाने कबूतरखाने बंद करण्यात यावं, कबुतरांचं स्थलांतर हे खुल्या जागेवर म्हणजेच मुंबई रेसकोर्स असेल, संजय गांधी नॅशनल पार्क असेल त्या ठिकाणी करण्यात यावं असं त्यांनी म्हटलेलं होतं. आणि त्यानंतर मुंबई महानगरपालिकेने या संदर्भात अंमलबजावणी करण्यासही सुरुवात केली होती. गेल्या काही दिवसांपासून दादर येथील हा ऐतिहासिक असा कबूतरखाना आहे तो बंद करण्यात यावा असं वारंवार जे आहे बोलण्यात येत होतं आणि त्यानुसार आता कारवाई केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे शेड टाकण्यात आला होता, आणि कबुतरांना जर तुम्ही खाद्य दिलं, धान्य टाकलं तर तुमच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल असंही पोलिसांकडून असंही इथे मुंबई महानगरपालिकेने अनेक बोर्ड लावलेले होते आणि त्यानंतर एका अज्ञात इसमाविरोधात पोलीस स्थानकामध्ये गुन्हा देखील दाखल झालेला होता. आणि एकंदरीतच आपण पाहिलं तर या संपूर्ण प्रकरणामुळे आता वातावरण तापलं असल्याचं पाहायला मिळतंय. आता यामध्ये आता हा संपूर्ण शेड जो आहे कबूतरखान्यावर लावण्यात आलेला होता मुंबई महानगरपालिकेतर्फे, ही ताडपत्री लावण्यात आलेली होती, ती आज काढण्यात आलेली आहे. आज आपण पाहिलं तर कबूतरखाना समर्थनार्थ जे आहे इथे आंदोलन करण्यात आलं होतं आणि या आंदोलनामध्ये आता परिस्थिती ही बिघडली असल्याचं दिसून येते. संपूर्ण जर आपण परिसर पाहिला तर पोलीस जे आहे अनेक ठिकाणी उपस्थित आहेत आणि गर्दीला नियंत्रित करण्याचा ते प्रयत्न करतायत. घोषणाबाजी केली जाते, जय श्रीरामच्या घोषणा दिल्या जात आहेत, यासह जय शिवाजी अशा प्रकारच्याही घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत. जय शिवाजी जय भवानी असं म्हणत येथील जे आहे आंदोलकांनी कबूतरखाना बंद करण्यास जो आहे विरोध दर्शवला असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीत आपण पाहिलं तर अनेक फलक या ठिकाणी घेऊन हे आंदोलक रस्त्यावर उतरलेले आहेत आणि पोलीस हा संपूर्ण जो आहे जमाव नियंत्रित आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळत आहे. रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणात धान्य आपल्याला पडलं असल्याचं दिसून येते आणि त्यामुळे कुठेतरी हे संपूर्ण प्रकरण आता कशा प्रकारे निवळलं जातं किंवा कशा प्रकारे शांत होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ही सध्या परिस्थिती आहे दादर येथील कबूतरखान्याजवळची. मोठ्या प्रमाणात गर्दी ही रस्त्यावर उतरलेली आहे आणि यामुळे वाहतूक कोंडी देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. रस्त्यावर ही गर्दी जमा झालेली आहे. फलक घेऊन अनेक आंदोलक रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यामुळे आता या प्रकरणामध्ये नेमकं पुढे काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपण पाहिलं तर सामाजिक आणि राजकीय विरोध देखील या संपूर्ण प्रकरणामध्ये पाहायला मिळत होता. या संदर्भात काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर संपूर्ण जे आहे भाष्य केलं होतं. त्यांनी असं म्हटलेलं होतं की कबुतरांचं जे आहे कबूतर हे नियंत्रित होईपर्यंत त्यांना धान्य देण्यात यावं असं त्यांनी सांगितलं होतं. आता यानंतर आपण बघितलं तर अनेक कबूतर देखील या ठिकाणी जमण्यास सुरुवात झालेली आहे. आपण जेव्हा ताडपत्री लावण्यात आली होती तेव्हा ताडपत्रीवर ही कबूतर येऊन जमा झालेली होती आणि आता ही ताडपत्री आंदोलकांकडून खोलण्यात आल्यामुळे पुन्हा एकदा कबूतर हे या संपूर्ण दादर येथील कबूतरखान्यामध्ये हळूहळू जमा होत असल्याचं, धान्य टिपण्यासाठी येत असल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस बंदोबस्त चोख इथे तैनात करण्यात आलेला आहे. पोलीस या ठिकाणी उपस्थित आहे आणि एकंदरीत आपण पाहिलं तर हा संपूर्ण शेड उखडून काढण्यात आलेला आहे. आंदोलक थेट जाऊन कबूतरखान्याच्या आतमध्ये बसलेले आहेत. संपूर्ण ही ताडपत्री ही उखडून काढण्यात आलेली आहे आणि रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणात जमाव हा एकत्रित झाला असल्याचं पाहायला मिळत आहे.
मॅडम चला ना, तिथं उभं राहा आणि काय असेल तुमचा विरोध करा. चला मॅडम, चला दादा, दादा.
मॅडम चलो, मॅडम, मॅडम चला तिकडे. हो मॅडम, चला तिकडे, चला मॅडम, चला तिकडे, चला चला, आ जाओ.
पाहिलं तर पुन्हा एकदा पोलीस बंदोबस्त हा संपूर्ण कबूतरखान्याच्या जो आहे परिसरामध्ये वाढवण्यात आलेला आहे. पुढे जाण्यासही मज्जाव करण्यात येतोय, जेणेकरून पुन्हा एकदा कदाचित ताडपत्री लावण्यात येईल आणि कोर्टाने दिलेल्या आदेशाचं पालन हे करण्यात येईल असं हे या माध्यमातून दिसून येत आहे.
आतमध्ये चल ना, आतमध्ये चल, आतमध्ये चल.
आप अंदर आ जाओ बेटा, चलो चलो अंदर आ जाओ, चलो.
लाईव्ह करायचं पण मिनिट एक मिनिट जाऊ द्या.
या ठिकाणी जोरदार अशी घोषणाबाजी केली जातीये. कबूतरखाना पुन्हा एकदा जो आहे आम्हाला हवा या ठिकाणी असं या ठिकाणी मागणी केली जाते, घोषणाबाजी केली जाते. आपण पाहताय की मोठा जमाव या दादर परिसरामध्ये कबूतरखान्याच्या परिसरामध्ये जमा झाला असल्याचं दिसून येतं. दादर येथील कबूतरखाना बंद करण्यात यावा अशी जोरदार मागणी इथल्या स्थानिकांनी केली होती, तर एका विशिष्ट वर्गाने याला विरोधही केला होता आणि त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने दादर येथील कबूतरखान्यासंदर्भात यासह इतर जे मुंबईमधील कबूतरखाने आहेत याबद्दल एक मोठा निर्णय दिला, तो म्हणजे कबूतरखाने हे दुसरीकडे स्थलांतरित करण्यात यावं कबुतरांचं असं म्हणण्यात आलेलं होतं. यासह कबूतरखाना हा दादरचा बंद करण्यात यावा असं देखील कोर्टाकडून आदेश मिळाल्यानंतर मुंबई महानगरपालिकेने या संदर्भात अंमलबजावणी करण्यास सुरुवात केली होती. मात्र या ठिकाणी विरोध होताना आपल्याला पाहायला मिळतोय. काही दिवसांपूर्वी इथे कबूतरखान्याला ताडपत्री लावण्यात आलेली होती, मात्र ही ताडपत्री आता उखडून काढण्यात आलेली आहे. आपण पाहतोय की कशा प्रकारे इथे अनेक महिला जमा झालेल्या आहेत आणि त्यांनी हा संपूर्ण जो आहे शेड लावण्यात आलेला होता या कबूतरखान्याला, तो उखडून काढला असल्याचं पाहायला मिळत आहे. अद्यापही अशीच परिस्थिती इथे पाहायला मिळते. तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त असेल किंवा अनेक जे आहे येथे नागरिक रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळतात. कबूतरखाना बंद करण्यात येऊ नये अशी त्यांची मागणी आहे आणि त्यांनी कबूतरखाना बंद करण्यास कडाडून विरोध केलेला आहे. कबुतरांमुळे श्वसनाचे आजार उद्भवतात, त्यांच्या विष्ठेमुळे प्रदूषण होतं असा अहवाल जो आहे कोर्टामध्ये सादर करण्यात आला होता आणि त्यानंतर कबूतरखान्यासंदर्भात एक विशेष जे आहे आपण पाहिलं तर कबुतरांची दुसरीकडे सोय करण्यात यावी असं बोलण्यात आलं होतं. मात्र या संपूर्ण जे आहे प्रकरणानंतर आता मुंबईमधील आपण पाहतोय सामाजिक आणि धार्मिक वातावरण हे तणावात्मक झालेलं असल्याचं दिसून येतंय. सध्या दादर येथील कबूतरखान्याची ही संपूर्ण दृश्य आहे. अनेक जे आहेत रहिवासी येथील जे स्थानिक आहे हे रस्त्यावर उतरलेले आहेत आणि कबूतरखाना बंद करू नये अशी मागणी ते करतायत. आपण पाहतोय ही कबूतरखान्याच्या आतमधील दृश्य आहे. नेहमीप्रमाणे इथे कबूतर येतात आणि जे आहे धान्य इथे त्यांना टाकलं जातं आणि त्यानंतर पाहिलं तर असंख्य कबुतरांचं या ठिकाणी वास्तव्य देखील आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र या संपूर्ण प्रकरणानंतर आता दादर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात तणावात्मक परिस्थिती निर्माण झालेली आहे. रस्त्यावर अनेक जण उतरून कबूतरखाना बंद करू नये अशी मागणी करतायत आणि इथे पोलीस बंदोबस्तही चोख तैनात करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय परिस्थिती अतिशय चिघळली असल्याचं दिसून येत आहे आणि त्यामुळे हा आता प्रकार हे आता ही घडामोड नेमकं कुठपर्यंत टोक गाठते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नेमकं प्रकरण काय पुन्हा एकदा समजून घेऊया. कबुतरांमुळे आरोग्याला जे आहे धोका निर्माण होतो आणि कबुतरांच्या विषेमुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं असं येथील काही दादरमधील स्थानिक आहेत, रहिवासी आहेत, त्यांनी म्हटलेलं होतं आणि त्यानुसार दादर येथील कबूतरखाना बंद करण्यात यावा अशी त्यांची मागणी होती. मात्र एका दुसऱ्या विशिष्ट ग्रुप आपण पाहिलं तर ग्रुपने याला विरोध केला होता, एका विशिष्ट गटाने याला विरोध केला होता आणि त्यानंतर दादर येथील कबूतरखाना बंद करण्यात येऊ नये अशी त्यांची मागणी होती. मात्र मुंबई उच्च न्यायालयाने कबूतरखाने बंद करण्यात यावं, कबुतरांचं स्थलांतर हे खुल्या जागेवर म्हणजेच मुंबई रेसकोर्स असेल, संजय गांधी नॅशनल पार्क असेल त्या ठिकाणी करण्यात यावं असं त्यांनी म्हटलेलं होतं आणि त्यानंतर मुंबई महानगरपालिकेने या संदर्भात अंमलबजावणी करण्यासही सुरुवात केली होती. गेल्या काही दिवसांपासून दादर येथील हा ऐतिहासिक असा कबूतरखाना आहे तो बंद करण्यात यावा असं वारंवार जे आहे बोलण्यात येत होतं आणि त्यानुसार आता कारवाई केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे शेड टाकण्यात आला होता. शेड टाकण्यात आला होता आणि कबुतरांना जर तुम्ही खाद्य दिलं, धान्य टाकलं तर तुमच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल असंही पोलिसांकडून असंही इथे मुंबई महानगरपालिकेने अनेक बोर्ड लावलेले होते आणि त्यानंतर एका अज्ञात इसमाविरोधात पोलीस स्थानकामध्ये गुन्हा देखील दाखल झालेला होता. आणि एकंदरीतच आपण पाहिलं तर या संपूर्ण प्रकरणामुळे आता वातावरण तापलं असल्याचं पाहायला मिळतंय. आता यामध्ये आता हा संपूर्ण शेड जो आहे कबूतरखान्यावर लावण्यात आलेला होता मुंबई महानगरपालिकेतर्फे, ही ताडपत्री लावण्यात आलेली होती, ती आज काढण्यात आलेली आहे. आज आपण पाहिलं तर कबूतरखाना समर्थनार्थ जे आहे इथे आंदोलन करण्यात आलं होतं आणि या आंदोलनामध्ये आता परिस्थिती ही बिघडली असल्याचं दिसून येते. संपूर्ण जर आपण परिसर पाहिला तर पोलीस जे आहे अनेक ठिकाणी उपस्थित आहेत आणि गर्दीला नियंत्रित करण्याचा ते प्रयत्न करतायत. घोषणाबाजी केली जाते, जय श्रीरामच्या घोषणा दिल्या जात आहेत. यासह जय शिवाजी अशा प्रकारच्या ही घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहे. जय शिवाजी जय भवानी असं म्हणत येथील जे आहे आंदोलकांनी कबूतरखाना बंद करण्यास जो आहे विरोध दर्शवला असल्याचं पाहायला मिळतं. एकंदरीत आपण पाहिलं तर अनेक फलक या ठिकाणी घेऊन हे आंदोलक रस्त्यावर उतरलेले आहेत आणि पोलीस हा संपूर्ण जो आहे जमाव नियंत्रित आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळत आहे. रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणात धान्य आपल्याला पडलं असल्याचं दिसून येते आणि त्यामुळे कुठेतरी हे संपूर्ण प्रकरण आता कशा प्रकारे निवळलं जातं किंवा कशा प्रकारे शांत होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ही सध्या परिस्थिती आहे दादर येथील कबूतरखान्याजवळची. मोठ्या प्रमाणात गर्दी ही रस्त्यावर उतरलेली आहे आणि यामुळे वाहतूक कोंडी देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. रस्त्यावर ही गर्दी जमा झालेली आहे. फलक घेऊन अनेक आंदोलक रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यामुळे आता या प्रकरणामध्ये नेमकं पुढे काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपण पाहिलं तर सामाजिक आणि राजकीय विरोध देखील या संपूर्ण प्रकरणामध्ये पाहायला मिळत होता. या संदर्भात काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर संपूर्ण जे आहे भाष्य केलं होतं. त्यांनी असं म्हटलेलं होतं की कबुतरांचं जे आहे कबूतर हे नियंत्रित होईपर्यंत त्यांना धान्य देण्यात यावं असं त्यांनी सांगितलं होतं. आता यानंतर आपण बघितलं तर अनेक कबूतर देखील या ठिकाणी जमण्यास सुरुवात झालेली आहे. आपण जेव्हा ताडपत्री लावण्यात आली होती तेव्हा ताडपत्रीवर ही कबूतर येऊन जमा झालेली होती आणि आता ही ताडपत्री आंदोलकांकडून खोलण्यात आल्यामुळे पुन्हा एकदा कबूतर हे या संपूर्ण दादर येथील कबूतरखान्यामध्ये हळूहळू जमा होत असल्याचं, धान्य टिपण्यासाठी येत असल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस बंदोबस्त चोख इथे तैनात करण्यात आलेला आहे. पोलीस या ठिकाणी उपस्थित आहे आणि एकंदरीत आपण पाहिलं तर हा संपूर्ण शेड उखडून काढण्यात आलेला आहे. आंदोलक थेट जाऊन कबूतरखान्याच्या आतमध्ये बसलेले आहेत. संपूर्ण ही ताडपत्री ही उखडून काढण्यात आलेली आहे आणि रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणात जमाव हा एकत्रित झाला असल्याचं पाहायला मिळत आहे.